नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
माणगाव तालुक्यातील वडपाले गावातील नागरिकांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. महाड पोलादपूर माणगाव तालुक्यात आमदार भरतशेठ गोगावले यांनी विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा कार्यक्रम पार पडत असल्याचे दिसत आहे. याच विकास कामांवर प्रभावित होत अनेक गावांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. माणगाव तालुक्यातील वडपाले गावातील श्री लक्ष्मी माता मंडळ यांनी राष्ट्रवादी पक्षातील सरपंचासहित कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे माणगाव तालुक्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादीला धक्का बसला आहे. आज आमदार भरतशेठ गोगावले यांनी तालुक्यात चालत असलेल्या विकास कामांना प्रभावित होत आज वडपाले गावातील नागरिकांनी प्रवेश केला आहे असे सांगितले आहे. यावेळी शिवसेना रायगड संपर्क प्रमुख अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, प्रताप घोसाळकर, महेंद्र तेडगुरे, दिलीप टेंबे, रवी टेंबे, समाधान करकरे, शेखर घोसाळकर, भरत शिंदे, निलेश शिंदे उपस्थित होते. आज राष्ट्रवादीमधून अशोक शिंदे, भरत शिंदे, नरेंद्र मोहिते, श्रीधर शिंदे, किसन चव्हाण, रमेश पोळेकर, प्रकाश चव्हाण, बाळाराम शिंदे, सहदेव खापरे, पांडुरंग शिंदे, बळीराम शिंदे, रमेश चव्हाण, सरपंच कविता मोहिते, मंदा शिंदे, दर्शना चव्हाण, शुभांगी शिंदे, मोहिनी शिंदे, पुष्पा शिंदे, रुक्मिणी शिंदे, दीपाली चव्हाण, राजश्री शिंदे, रंजना पोळेकर, प्रियांका चव्हाण, नयना चव्हाण, स्मिता मनवे, संगीता शिंदे, अरुणा शिंदे, अस्मिता शिंदे, सुवर्णा मोहिते, सुधाकर मोहिते, दीपाली शिंदे असे प्रवेशकर्त्यांचे नाव आहेत. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad.
आज वडपाल गावातील लक्ष्मी माता मित्रमंडळ आणि सोमनाथ मित्रमंडळ ह्या दोन्ही मंडळाच्या सरपंचांसहित आज जो जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे तो मी पहिल्या प्रथम त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो. आज आम्ही आमच्याकडे जी काही लोकं येऊ घातलेले आहेत ते आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, गोरगरिबांसाठी अहोरात्र मेहनत करणारे आपले मुख्यमंत्री, आणि एकच ध्यास आहे त्यांचा की आपल्या गरीब शेतकरी कुटुंबातले लोकांचं कसं चांगलं होईल, कसं भलं होईल या गोष्टीसाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न असतो. राहिला प्रश्न गावागावाचा विकास, तो त्यांच्या माध्यमातून आम्ही आमदार म्हणून आणि आमचे सर्व संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, सर्व जुने जाणते सहकारी असतील, महिला आघाडीच्या आमच्या महिला संघटिका असतील, युवा सेनेच्या असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे प्रवेश होऊ घातलेले आहेत. आता उद्या दोन दिवस जाऊन परत चार तारखेला एक दोन मोठे प्रवेश आहेत, परत अठरा तारखेला एक दोन तीन मोठे प्रवेश आहेत. याचं कारण विकास कामांकडं पाहूनच ही सगळी लोक येत आहेत. वैयक्तिक कोणाचा काही स्वार्थ नाही. मग गावाचा रस्ता असेल, पाण्याची योजना असेल, सभामंडप असेल, काय सार्वजनिक शौचालय असेल, मंदिरासमोरचा सामाजिक सभागृह असेल, अशा डांबरीकरणाचे रस्त्याचे वेगवेगळ्या कारणास्तव आम्ही विकास कामं करतो आहे. जे आम्हाला कळतं आहे की जनतेला काय हवं आहे आणि ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि ते पाहिल्यानंतर हे आपोआप लोक गेल्या दीड वर्षामध्ये इतर कोणी काही केलं नाही हे त्यांनी पाहिलं आणि दीड वर्षामध्ये आम्ही काय केलं हे आजूबाजूच्या गावांकडनं त्यांनी पाहिलं की मग ही कामं कशी होतात, तर मग शिवसेनेबरोबर जर आपण असलो तर ही कामं होत आहेत हे त्यांनी पाहिलं. आमचे जुने दोन आता सहकारी इथं उभे आहेत, आमचे गणपतदादा आहेत, आमचे अशोकदादा आहेत, आमचे सर्व इतर सहकारी, आता गावचे आमचे नवीन शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आज हा पक्षप्रवेश झाला आहे. पुन्हा मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
असं आहे की दोन वर्षापूर्वी आमच्या गावाचा विकास खूप थांबला होता आणि त्या विकास व्हावा त्या उद्देशाने आम्ही राष्ट्रवादी प्रवेश केला होता. परंतु दोन वर्षात आम्हाला कुठलंही कामाचं आश्वासन पण दिलं नाही आणि काही काम झालासुद्धा नाही. त्याच्यामुळं परत आम्ही भरत शेठला भेटलो आणि भरत शेठने आमची तात्काळ विनंती मान्य करून आमच्या गावातली जी काही पेंडिंग विकास विकास कामं होती ती ताबडतोब कामाला सुरुवात केली. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडे ते विचार करून आम्ही सर्व मंडळांनी निर्णय घेतला की नाही, आपल्याला भरत शेठ सखातीच राहायला पाहिजे. जर गावाचा विकास पाहिजे तर भरत शेठशिवाय दुसरा पर्याय नाही.
मस्त.